बीडमध्ये एखादा धनंजय मुंडेची आपण गाडी फोडू, मी फोडतो.
माझ्यासारखा फाटका माणूस खेळतो आहे.
अरे मी हा हा आपण करू ते, पण कधी ते इकडं आल्यावर मग ती फोडण्यात मी माझे.
तुम्ही तर इकडं आल्यावर.
शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बीड नगर रस्त्यावरील जामखेड येथून अटक केली. कुंडलिक खांडे यांची एक ऑडिओ क्लिप 2 दिवसांपूर्वी व्हायरल झाल्यानंतर परळी आणि पेठ बीड पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळे गुन्हे दाखल झाले होते. तसंच खांडे यांच्यावर काही महिन्यांपूर्वी 307चा गुन्हा दाखल झाला होता. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांच्याकडे दुर्लक्ष करत खांडे यांनी बजरंग सोनावणे यांचं काम केलं होतं. याबाबत खांडे यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती, ज्यामध्ये खांडेंनी या गोष्टीची कबुली देतानाच कृषी मंत्री तथा बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर हल्ला करून त्यांची गाडी फोडण्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या क्लिपवरून आणि वाल्मिक कराड यांच्या तक्रारीवरून खांडेंविरुद्ध परळी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता. त्यांचा शोध घेण्यासाठी LCB आणि संभाजीनगर पोलिसांचे पथक रवाना झालं होतं. दरम्यान जामखेड येथे खांडे असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान बीड जिल्ह्यात कुंडलिक खांडे यांच्या व्हायरल क्लिपचे पडसाद उमटताना दिसले. बीडच्या केज तालुक्यातील वडमावली दहिफळमध्ये मुंडे समर्थक चांगलेच आक्रमक होताना दिसतायत. कुंडलिक खांडे यांच्या फोटोला चपलांचा हार घालत कार्यकर्त्यांनी श्रद्धांजली वाहिली. त्याचबरोबर लहान मुलांनीही कुंडलिक खांडेंच्या फोटोवर लघुशंका करत निषेध केला. त्यानंतर प्रतिकात्मक फोटोचं दहन देखील केलं. मुंडे समर्थकांकडून घोषणाबाजी करत खांडेंचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. Bureau report, Maharashtra news 24.